विशेषतः junnar तालुका, आंबेगाव तालुका आणि खेड तालुका या तालुक्याचा प्रमुख कार्यकर्त्यांच्याशी सुसंवाद साधणं, त्यांच्या भावना जाणून घेणं हे काम मी स्वतः आमचे खासदार आणि जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असं आम्ही तिघंजण एकत्रितपणानं करतो आहोत.
खरं तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या, त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जास्त जागांची मागणी करणार.
नाही, असं की प्रत्येकजण जागा मागत असतो. प्रश्न ज्या जागा दिल्या त्यामुळे जागा आल्या. राष्ट्रवादीकाँग्रेस पक्षाने दहा जागा दिल्या, पण दहा ते आठ आल्या. तुम्ही जर टक्केवारी बघितली किंवा गुणवत्ता किंवा स्ट्राईक रेट बघितला तर आज राष्ट्रवादीकाँग्रेस क्रमांक एक आहे. पण आम्ही एक दोन तीन असं काही मानत नाही. आम्ही सगळंच एकत्रपणानं लोकांच्या होऊन जातो. पाच वर्षाच्या पूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या. आज त्याच पक्षांना महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा दिल्या आणि याचं श्रेय हे सामान्य जनतेला आहे.
खरं तर वाघनखाचा मुद्दा राज्यात सध्या जातो, असली वाघनख की नकली त्यावरनं सुद्धा सुद्धा राजकारण.
मला स्वतः त्याची काही माहिती नाही, त्यामुळे त्याचे करून जाणकार असतील त्यांनी त्याचा निर्णय घ्यावा.
विशाळगडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार आहात?
नाही, असं आहे की आत्ता त्याच्यामध्ये काही झालं, त्याच्यात दोन भाग होते. एक गडाचा भाग आणि गडाच्या खाली एक मुस्लिम समाजाची मोठी लोकवस्ती आहे तिथला भाग होता. साधारणतः जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की गडाच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांच्या कारण नसताना हल्ले झाले. हे हल्ले करणारा कोल्हापूरचं कोणी होतं असं दिसत नाही. बाहेरनं लोकांनी येऊन हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टाने सुद्धा घेतलेली आहे. हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिलेली आहे. अपेक्षा असं करूया की तिथे शांतता प्रस्थापित होईल आणि आजचं जे चित्र आहे ते दुरुस्त होईल.
महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळेल त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटेजीने उतरेल, सर्वाधिक जागा मिळतील असं वाटतं अंदाज?
नाही, मला असं मी मगाशी सांगितलं की तिन्ही पक्ष आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि आमच्या तिघांची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना ही आहे की एका विचाराने जायचं, लोकांना पर्याय द्यायचा आणि महाराष्ट्राचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी प्रभावी काम करणारं सरकार या राज्यात द्यायचं आणि त्याच्यात काही आम्ही कमी पडून देणार नाही.
खरं तर जागा वाटपाचा विचार केला तर तिढा वाढू शकतो. अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करते, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादीकाँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत.
आणि मुद्दा असा आहे की मागणी सगळेच करतात, पण आम्हाला खात्री आहे की आम्ही प्रश्न सोडू. जसं लोकसभेला काय झालं, मागणी होती पण हे विचारांना निर्णय झाले, तसंच इथे होईल, काही अडचण नाही.
आज करता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही अ, कार्यकर्त्यांशी वार्तालाप करणार आहात, मात्र या ठिकाणी इच्छुकांची तुम्ही बैठक घेणार आहात का?
अनेकांची इच्छा आहे, अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, त्या इच्छा आहेत, आंबेगावमध्ये आहेत, खेडमध्ये आहेत. साहजिकच आहे, कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये याच कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट केले. त्यांच्या प्रयत्नांच्यामुळं आमच्या या जिल्ह्यातल्या सगळ्या जागा चांगल्या मतांनी विजयी झाल्या आणि त्या कार्यकर्त्यांची स्वतःच्याबद्दलची सुद्धा अपेक्षा असली तर काही चुकीचं नाही. आम्ही त्यांना एकत्र बसू, एकवाक्यता करू आणि लोकांना फायदा देऊ.
खरं तर
खरं तर तुमच्या कधी काळचे सहकारी असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात. त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षांतर पवार साहेब असे जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्या असेल लोकांच्या सोडवण्यासाठी आहे तर नक्कीच स्वागत आहे, चांगलं आहे असं सुद्धा.
चांगली गोष्ट आहे.
खरं तर Pune जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे?
अजून काही आकडा आम्ही ठरवलेले नाही, पण Pune जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीकाँग्रेस पक्ष चांगल्या क्रमांकाच्या जागा लढेल.
हं. खरं तर आज अतुल बेनकेने सुद्धा तुमची भेट घेतली, या ठिकाणी तुमचं स्वागत केलं.
जरा नवीन काय
हं.
नाही, अतुल बेनके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देतील अशी सुद्धा चर्चा होती मधल्या काळात.
नाही, म्हणजे आतमध्ये तुमची चर्चा चर्चा हा
ते हल्ली कुठे पक्षात आहेत
पण ते अजित पवार गटात आहेत ना, राष्ट्रवादीकाँग्रेस दोन ठिकाणी फुटलेली.
अजित,
मला माहिती नाही ते कुठे.
आज तुमची त्यांची चर्चा झाली, नक्की काय चर्चा?
काही चर्चा बिर्चा काही झालेली नाही. लोक भेटायला येतात.
हं.
आमचं असं आहे की त्याचे वडील माझे मित्र होते आणि आमच्या मित्राचा तो मुलगा आहे.
नाही, अनेक ठिकाणी बोललं जातं की
त्याच्या राजकारण काही होत असेल तर ती त्यावेळेला त्याचा निकाल घेऊ, त्याची काही इथे चर्चा करायचं काही कारण नाही.
अजित पवार गटाच्या अनेक
आणि साधी गोष्ट अशी आहे की कालच्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं काम केलं ते आमचे.
साहेब, जे पुन्हा गेलेत सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का पक्षात मग?
नाही, सांगितलं ना, ज्यांनी काम केलं ते आमचे, त्यांच्या हिताची जपणूक ही आमची जबाबदारी.
म्हणजे अजित पवार गटाचे जेवढे संपर्कात आहेत त्यांनी काम केलं असं म्हणायचं आहे.
चला, ठीक आहे.